मी पण बातम्या ऐकतो. आता त्या दोघांनाच माहिती काय त्यांनी काय केलं आणि काय नाही. मला तर त्याच्याबद्दलची काहीच माहिती नाही, कारण भेटल्यानंतर दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी बातमी आली, बरोबर ना? त्याच्यावर त्या दोघांनाच त्याच्याबद्दल विचारलं तर ते जास्त संयुक्तिक ठरेल.
लोकशाहीमध्ये संवाद हा सुरू राहिला पाहिजे आणि सुरेश धस यांनी ज्या प्रकारे या संपूर्ण प्रकरणामध्ये खंबीर भूमिका घेतलेली आहे ती सर्वांनी बघितलेली आहे. पण ही खंबीर भूमिका घेत असताना त्या माध्यमातून संवादच तोडून टाकायचा अशा प्रकारचं करण्याची आवश्यकता नाही आहे. शेवटी धनंजय मुंडे हे देखील राज्याचे मंत्री आहेत. एखादा आमदार एखाद्या मंत्र्याला भेटला तर त्यांनी कुठलाही फरक पडत नाही.
धस, मुंडे आणि वाल्मिक कराड एकच आहेत. ही लढाई त्यांच्या स्वार्थाची आहे आणि दुर्दैवानं हे सत्य होताना दिसत आहे. मला वाईट वाटतं की एका विद्यमान आमदारानं देशमुख कुटुंबियांच्या अश्रूचा बाजार मांडला आणि व्यापार केला. धस यांनी हे कृत्य केलं असेल तर त्यांना देव क्षमा करणार नाही.
संजय राऊत इंटरनॅशनल स्पोक्समन आहेत, इंटरनॅशनल. त्याच्यामुळं एवढ्या मोठ्या माणसाबद्दल मी काही बोलणार नाही, एवढंच मला म्हणायचं.
बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर भाजपचे आमदार सुरेश धस हे गेल्या काही दिवसापासून मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार हल्लाबोल करत आहेत. त्यांनी विधानसभेत आक्रमक भूमिका घेत आरोपींच्या अटकेची मागणी केली. त्यानंतर आरोपींना फाशीची शिक्षा होईपर्यंत आपण या प्रकरणातून हटणार नाही असे म्हणत आमदार धस यांनी मंत्री धनंजय मुंडेवर आरोप केले होते. त्यातच सुरेश धस यांनी धनंजय मुंडेची गुप्त भेट घेतल्याची माहिती समोर आली. त्यानंतर सुरेश धस यांच्यावर विरोधकांनी जोरदार हल्लाबोल केला. विशेष म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी धस यांच्यावर हल्लाबोल करत धस यांनी दगाफटका केल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे आमदार सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या भेटीनंतर विरोधक आक्रमक झाले आहेत, तर सत्ताधारी आपली बाजू मांडत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील या भेटीवर प्रतिक्रिया दिली. त्यानंतर या प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जळगावमधून प्रतिक्रिया देत विरोधकांना टोलावले. या भेटीने कुठलाही फरक पडत नाही असे ते म्हणाले. कोण कोणाला भेटलं याच्यावर राजकारण होत असेल तर ते लोकशाहीमध्ये योग्य नाही. लोकशाहीमध्ये संवाद हा सुरू राहिला पाहिजे. बीडमधील हत्या प्रकरणात मी खंबीर भूमिका घेतलेली आहे. खंबीर भूमिका घेत असताना त्या माध्यमातून संवाद तोडून टाकायचा असं करण्याची आवश्यकता नाही. धनंजय मुंडे हे देखील राज्याचे मंत्री आहेत. एखादा आमदार एखाद्या मंत्र्याला भेटल्याने कुठलाही फरक पडत नाही. सुरेश धस यांनी देखील सांगितलं आहे की भेट घेतली तरी हेतू एकच आहे की सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे. तोच हेतू घेऊन सुरेश धस काम करत आहेत. मात्र काही लोकांच्या पोटात दुखते, त्यामुळे ते यावर टीका करतात, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी या भेटीवर दिली आहे.